आज भिवंडी येथील वाटिका हॉटेलमध्ये congressparty ग्रामीण जिल्ह्याची कार्यकारिणी आढावा बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये लोकसभेची जी जागा होती काँग्रेसची, ती जागा राष्ट्रवादीला गेल्यानंतर अनेक कार्यकर्त्यांनी त्या बैठकीमध्ये नाराजी व्यक्त केलेली आहे आणि त्या बैठकीला काँग्रेसचे सरचिटणीस आणि ठाणे जिल्ह्याचे प्रभारी राजेशजी शर्मा साहेब होते आणि ह्या बैठकीचं आयोजन जिल्हा अध्यक्ष काँग्रेसचे दयानंद सुर्वे साहेबांनी आयोजित केली होती आणि कार्यकर्त्यांनी येणाऱ्या विधानसभेमध्ये जास्तीत जास्त सीट काँग्रेसला मिळाले पाहिजे असा एकमुखी ठराव या बैठकीमध्ये घेतलेला आहे आणि राजेशजी शर्मा साहेबांना आजच्या मिटिंगचा अहवाल वरिष्ठांना देण्याची मागणी केलेली आहे. आणि आता पुढील कार्यक्रम झालेला व्हिडिओ मी आपल्याला दाखवत आहे.
होता तिथे येऊन गेले आणि हे चर्चा सुरू झाली की तिकीट त्यांना मिळणार. मी लगेच दुसऱ्या दिवशी शरद पवारजींना जाऊन भेटलो. हे मी सांगितलं आज चालतो आणि सगळे सांगितलं की तिथे राष्ट्रवादीच्या काय, बाल्या मामा काय, आता एकनाथ शिंदे, सगळे जे काय सांगितलं त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की असं काही आमच्या विचारात नाहीये. आणि त्याच्यानंतर मी पण फ्री झालो. मी लगेच यांना कळवलं की अरे ये सब में दिमाग मत चलाओ, कुछ नहीं है, सब हो जाएगा ठीक. आपले जे नेते आहेत नानाभाऊ पटोले, ज्यांच्या अंडरमध्ये मी काम करतो, त्यांच्याशी डिटेल चर्चा आमची झाली. बाळासाहेब थोरात, सगळे जे नेते मंडळी आहेत त्यांच्याशी चर्चा झाल्यावर आम्हाला कॉन्फिडन्स आला की हे सीट आम्ही लढणार. महाराष्ट्रामध्ये जे महाविकास आघाडीची मिटिंग झाली त्याच्यामध्ये सुद्धा हे फायनल झालं की भिवंडी लोकसभा काँग्रेस लढणार. आता दिल्लीमध्ये लास्ट मिनिटवर सन्माननीय आपले महाराष्ट्राचे मोठे नेते शरद पवारजींनी प्रेस मीट केला. त्यांनी सांगितलं की हे सीट मला पाहिजे. आता नाना पटोले, बाळासाहेब थोरात जे आता चर्चा होत होती त्यांनी त्यांच्या जेवढी ताकद होती एक टकाही कमी केलेलं नाही. पण जेव्हा वरच्या लेवलवर राहुलजी, खरगेजी, के सी वेणुगोपाल, हा के सी वेणुगोपाल मी जेव्हा रमेश चेन्निथलाजीला बोलवलं आणि सांगितलं की बाबा शरद पवार बहुत प्रेस्टीज कर रही है, क्या करना पडेगा, चलो त्यांनी सांगितलं की ते काही नाही आहे, त्यांना सांगा डिटेल डिस्कशन करायला आणि डिटेल डिस्कशन मध्ये बघा जे आता बीएलए बूथ कमिटी हे सांगत होते ना, हे सगळे पातळीवर लेवलवर बघा आणि त्या लेवलवर जर त्यांच्या काम असेल तर तुम्ही आता काही नाही. आणि जे आहेत पण राष्ट्रवादी ते अजित पवार बरोबर गेलेले आहेत, शरद पवार बरोबर जर आपसमध्ये बोलायला बंद करा, नाही तर बाहेर जाणार. आपसात नाही तर बाहेर जाणार सोपं बात. इथे बोलायचं ज्यांना असेल त्यांनी बाहेर जायला पाहिजे. तर हे सगळे झालं. लास्ट मध्ये उद्धवजींनी सांगलीसाठी प्रतिष्ठा केलं आणि शरद पवारजींनी भिवंडीची प्रतिष्ठा केली. हे मी स्पष्टपणे सांगतो आपल्याला, आपले नेते कुठे कमी काही पडले काय नाही, पण राष्ट्रीय पातळीवर इंडिया ब्लॉकची अलायन्स तुटता कामा नये, त्याच्यामध्ये आपली भिवंडीची बली गेली आणि सांगलीची बली गेली. हे स्पष्ट मी स्पष्टपणे सांगतो आपल्याला. राजकारणात आम्ही राईट फर्स्ट डे जे तयारी जे काय होतात, दयानंद चोरघेबद्दल काही प्रश्न नाही, ते खूप ताकदवर आहे आणि फ्युचरमध्ये सुद्धा ताकदवर राहतील. पण राजकारणात कधी कधी हे काल येतो आणि आपल्याला स्वीकारावा लागतो. आपल्याला काही आता राहुलजी सोन सॉरी सोनियाजी नाही, खरगेजी आणि के सी वेणुगोपाल ते आपले टॉप लेवलवर आहे. जर त्या लेवलवर संपूर्ण इंडियाच्या बघून हे झालं असेल तर आपण त्यांना काय करू शकत नाही. दुसऱ्या दिवशी आपल्याला काम बदल लावावंच लागेल, काही प्रश्नच येत नाही. आणि त्याप्रमाणे त्यांनी काम केलं. हे त्यांच्या मी अभिनंदन करतो आज या विषयावर की हे एवढी परिस्थिती, कठीण परिस्थिती सुद्धा त्यांना किती त्रास झाला असेल, किती मनस्ताप, तरी पण त्यांनी पूर्ण ताकदीने इथे काम केलं आणि आता खासदार आला राष्ट्रवादीच्या. आता ते काय सांगतात, कोण काय सांगतात त्या भानगडीत तुम्ही पडू नका. तुम्ही तुम स्वतःला ताकदवर करा. जे तुमच्या काम चाललंय ते आणखीन जोरात काम करा. पुढे काय होईल आज मी काही सांगू शकत नाही. विधानसभामध्ये आम्ही पुढे जे तुम्ही सांगितलेलं आहे ते पुढे आम्ही प्रयत्न करणार. इथे जास्तीत जास्त सीट मिळावा, ज्यांना ज्यांना इच्छा आहे त्यांनी फॉर्म भरावा. हे आपल्या पार्टीची सिस्टम आहे, हे पक्षाची सिस्टम आहे. म्हणून ह्याच्यामध्ये अजिबात महाराष्ट्राचा कुठलाही नेतृत्व कमी पडणार नाही. पण जेव्हा देश पातळीवर चर्चा झाली तेव्हा आपल्याला हे कमवावं लागलं. हे क्लिअर आहे. राहुल गांधी, के सी वेणुगोपाल, खरगे हे सुद्धा आग्रही होते, पण जेव्हा शरद पवार सारखा एवढा मोठा नेता बोलतो नाही मला भिवंडी पाहिजे, तर त्याला जेवढं काही त्यांना करता आलं तेवढं केलं त्यांनी. काही त्यांनी काही राहुलजी किंवा केलं थोडं, पण लास्टमध्ये त्यांच्या समोर त्यांना झुकावं लागलं. आणि कधी कधी राजकारण होतो, ते आपल्याला मान्य करावं लागेल. एक तर हे झालं. आता कोकण पदवीधरचा जे विषय निघाला इथे, नाना पटोलेजींनी रमेश कीरला उमेदवारी दिली. त्यांचा अभ्यास, त्यांची स्टडी, त्यांची योग्यता सगळे व्यवस्थित आहे. पण
त्याला आमचे सी एल पी लीडर आदरणीय बाळासाहेब थोरात, आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, आमचे नेते सोनियाजी गांधी, आमचे नेते राहुलजी गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जी निवडणूक लढलो त्या निवडणुकीमध्ये घवघवीत यश या महाराष्ट्रामध्ये आम्हाला मिळाला. आणि या महाराष्ट्रामध्ये खरं तर नानाभाऊंनी एक नंबरचा जर कुठला पार्टी असेल तर ही congressparty या महाराष्ट्रामध्ये या लोकसभेमध्ये आपल्याला दिसायला मिळाली. आम्ही सर्वच कार्यकर्त्यांनी खरं तर नानाभाऊंचं अभिनंदन केलं आणि अशाच पद्धतीने येणारी जी विधानसभा आहे, ते ऑक्टोबर महिन्यामध्ये जी निवडणुका लागणार आहे, या निवडणुकीमध्ये आम्हाला सर्वाधिक जागा जिंकून या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा याच्यासाठी आमची रणांगण सुरू आहे. आणि हीच रणांगण म्हणून ठाणे ग्रामीणची आज आम्ही आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये आमचे आदरणीय नेते, आमचे प्रभारी राजेशजी शर्मा आले होते आणि आम्ही खरं तरी सुरुवात आता विधानसभेची आम्ही आता आता आजपासून आम्ही जी सुरुवात केलेली आहे ती विधानसभेची सुरुवात केलेली आहे.
एकूणच जर बघितलं तर तुम्ही लोकसभेसाठी फार आग्रही होता, तुमचा दावा होता आणि शेवटपर्यंत तुम्ही भिवंडी लोकसभेसाठी काँग्रेससाठी प्रयत्न सुद्धा केले.
खरं
आताच्या घडीला तुम्ही येणाऱ्या विधानसभेसाठी पुन्हा कुठे दावा करणार आहात?
विधानसभेचा दावा मी केलेला आहे. लोकसभेमध्ये आदरणीय आमचे महाराष्ट्रातील सर्व नेत्यांनी माझ्यासाठी खूप मेहनत केली होती, पण वरिष्ठ पातळीवर हायकमांडमध्ये हायकमांडमध्ये जाऊन ही जी जागा, कारण शेवटी इंडिया अलायन्स होती. मी मागच्या पत्रकार परिषदमध्ये सुद्धा सांगितलं होते की बालहट्टपणामुळे ही जागा आमची भिवंडी लोकसभा गेली, पण विधानसभेची जी जागा आहे ते मला वरिष्ठ पातळीवर माझ्या नेत्यांनी मला सांगितले आहे की विधानसभा कुठली तरी आपण लढवावी म्हणून. तर खरं तर मागच्या वेळी तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही तीन जागा लढलो, भिवंडी ईस्ट, वेस्ट आणि कल्याण पश्चिम. त्याच्यामुळं मी भिवंडी ईस्टमध्ये सुद्धा फॉर्म भरलेला आहे, भिवंडी वेस्टमध्ये सुद्धा पक्षाचा फॉर्म भरलेला आहे आणि कल्याण पश्चिममध्ये सुद्धा मी मागणी केलेली आहे. या भिवंडी लोकसभामध्ये मागच्या वेळेला काँग्रेस पक्षाने तीन जागा लढल्या होत्या, भिवंडी ईस्ट, वेस्ट आणि कल्याण पश्चिम. या तिन्ही जागामध्ये जर पक्षाने जर मला कुठेही जरी लढवायचं जर सांगितलं तर मी तिथे निवडणूक मी लढणार आहे.